तर मोदींच्या निवासस्थानी सुरू असलेली महत्त्वाची बैठक आता संपलेली आहे. या बैठकीला आपण बघतोय सगळे महत्त्वाचे नेते, NDAचे सगळे महत्त्वाचे नेते हे उपस्थित आहेत आणि ही थेट दृश्य आपण बघतोय, ज्यामध्ये महत्त्वाची बैठक जी आहे ती बैठक पार पडत असतानाची ही दृश्य आपण पाहतोय. नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू होती आणि या बैठकीमध्ये अर्थातच 3.0 म्हणजेच मोदींचा हा तिसरा कार्यकाळ आहे आणि आतापर्यंत म्हणजे नेहरूंच्या पाठोपाठ असा कार्यकाळ करणारे, पूर्ण करणारे हे स्वतः नरेंद्र मोदी असणार आहेत. तिसऱ्यांदा ते पंतप्रधानपदी विराजमान होत आहेत. मात्र आतापर्यंतचा त्यांचा राजकीय कार्यकाळ काय पाहिला तर तोही मोठा आहे. आधी 12 वर्ष ते गुजरातचे मुख्यमंत्री आणि त्यानंतर तब्बल 10 वर्ष भारताचे पंतप्रधान म्हणून कार्यकाळ पाहिलाय. आता पुढची 5 वर्ष सुद्धा त्यांना मिळालेली आहेत. बहुमताचा पूर्ण आकडा जरी भाजपनं गाठलेला नसला तरी सुद्धा NDAच्या मदतीनं हा कार्यकाळ पूर्ण करण्याचा संकल्प हा मोदी आणि मोदींच्या या संपूर्ण NDAनं घेतलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे इथे उपस्थित असणारे जे सगळे NDAचे घटक पक्ष आहेत त्यांच्याशी संवाद साधतानाची ही काही दृश्य आपण पाहतोय. ही बैठक आता संपलेली आहे. संभाव्य मंत्री देखील या बैठकीमध्ये हजर होते.